नमस्कार मित्रांनो, आज मी आलेलो आहे हिरापूरमध्ये. हिरापूरचा भाग क्रमांक 3. मित्रांनो, छोटे छोटे भाग करायचं, कारण की मोठाले व्हिडिओ टाकून ते जास्त रेंक नाही व्हायला लागले. त्याच्यामुळं सरासरी आपण 4-5 4-5 मिनिटाचेच व्हिडिओ तयार करायला लागलो, 6 मिनिटापासले, कारण ते व्हिडिओ जास्त उचला ना गेले, त्याच्यामुळं खूप प्रॉब्लेम यायला लागले. चॅनल जे आहे ते डाऊन लेवलला चाललेलं आहे, त्याच्यामुळं जास्त मोठाले उपयोग. आपले बरेचसे मित्र म्हणत होते मोठाले टाका, त्यांच्या म्हणण्यानुसार आपण टाकायचो होतो 20-25 मिनिटाचे व्हिडिओ. थोडेसे अडचणी यायला लागले, त्याच्यामुळं सध्या शॉर्ट व्हिडिओ थोडे कमी केलेले आहेत. कुणावाले काय सांगितले मामा यांचे? यांचे काय सांगितले?
माझा आवाज याचे 75,000.
75,000. जुळलेले आहेत?
हे सहा दाताने हे जुळले.
एक सहा दात आणि जुळलेलं आहे. बर.
हे दे, व्यापाऱ्याला दिले ते.
व्यापाऱ्याला दिले. कुणाचे?
हे व्यापारी.
कोणत्या गावचे आहेत व्यापारी? जामखेडचे आहेत. बर बर. तर मित्रांनो, पाहताय बैल हे जामखेडला जाणार आहेत. नाही, त्यांना बी 10 रुपये राहावा ना.
मध्ये कोण ह्याला इथं?
हे मधले जे
त्या बैला टाकायचं त्यांना.
कोणाचे आहेत गावरान? काय सांगितले हो मामा?
त्या सांगा ना 75.
किती आणलेत बैल आज?
बैल आहेत
लय मोठे आणले. पुढचे तुमचे ते?
व्हिडिओ चालू
हा,
आमची.
ते तुमचेच आहेत का?
ते नाही.
इथून इकडचे तुमचे?
तीन.
तीन आहेत का? बर बर. ह्याची?
हा.
ह्याची?
हे आपले भावाचे.
बाबाला काय सांगा?
कोणा आलेत बैल? हा, काय सांगितले यांचे? 80,000 रुपये. व्यापारीच आहेत ना? शेतकरी? कोणत्या गावचे आहेत? गोविंदवाडीचे आहेत. बर, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा असला. हां हां हां, ठीक. व्यवहारात बसल्यावर किंमत कमी जास्त होईल का? होईल ना? ठीक. पाहता मित्रांनो, असे गावरान बैल बी लय मोठे आहेत बाजारामध्ये आलेले. कुणाचे आहेत गावरान? काय सांगितले किंमत? काय सांगितली गावरान बैलाची?
90.
ह्यांची 90 का? आणि त्यांची? ते नाहीत तुमचे, हे तुमचे आहेत. 90,000 मित्रांनो यांची किंमत सांगतात. व्यवहारात किंमत कमी जास्त होईल.
अहो, जाऊ दे मामा.
घेतोच ना. सध्या मित्रांनो बाजार खूप पॅक भरलेला आहे. इकडे जे पलीकडचा भाग आहे तिथं काय आहे, चालताच येत नाही, व्हिडिओ शूट करता येत नाही, लय एकदम पॅक झालेलं आहे तिथं. फार कोणाचे आहेत बैल? व्यापारी कोण आहे? हो व्यापारी, व्यापारी काय सांगितले यांचे?
त्यांचे 1.45.
हा, 1.45. जातावर
कडदाता.
कडदातावर. बर. हे
1.60.
1,60,000. हे दातावर कसे आहेत?
6-6 हजार.
सहा सहा दात आहेत. पुढची आपलीच आहेत ती?
ते त्यांचे.
बर बर. नंबर सांगा.
9022727647.
डबल सांगा.
9022727647.
हटावे.
कशाला?
हो, कोणाचं आहे गोर? काय किंमत सांगितली? 40,000. दातावर? दाताला कसं आहे? सहा दात. बर. हे बैल कोण होते पाहुण्या? काय सांगितले हो बैलाचे? काय सांगितले म्हणलं? किंमत काय सांगितली?
80,000.
80,000 रुपये. दातावर?
6-7.
बर. नंबर असलाच सांगा.
92 845 673.
हो. हा, ठीक.
60.
कोणाला आहे बैल? काय किंमत सांगितली मामा? किंमत काय सांगितली? 50,000. शेतकरी आहेत तुम्ही? कोणत्या गावचे आहेत? उमरज. मोबाईल नंबर आहे का? सांग ना. हा. भैया, काय सांगितले रे यांचे?
अख्ख्या बाजारात नंबर आहे.
किती? दातावर कसे आहेत?